आमच्या भगवान प्राथमिक विद्यालयातील इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांनी, खास करून विद्यार्थिनींनी या नैसर्गिक पद्धतीनं पाणी फिल्टर, आपण आरोग्यासाठी आवश्यक असणारं पाणी जे पितो आणि कारण की जास्तीत जास्त आजार हे पाण्यापासून होत असतात, म्हणून पाणी शुद्ध पिलं पाहिजे. तर ते घरगुती पद्धतीनं, नैसर्गिक पद्धतीनं पाणी कसं स्वच्छ करावं ह्याची एक क्लुप्ती आणि ह्याचा एक प्रयोग या विद्यार्थिनींनी अगदी यशस्वीरित्या करून दाखवलेला आहे. हे पाणी इथं टाकल्यानंतर अगदी पाणी, माती, त्यानंतर खडे आणि त्यानंतर पुन्हा वाळू आणि पुन्हा कापसासारखा अगदी पारदर्शी पदार्थ, कापूस म्हणायला हरकत नाही, अशा प्रकारची ही पूर्ण एक पायऱ्या पायऱ्यानं, स्टेपनं इथं शुद्ध पाणी आपल्याला मिळतं आणि अगदी घरगुती साध्या पद्धतीनं आपल्याला हे पाणी पियायला योग्य अशा प्रकारचं पाणी आहे. आमचे विज्ञानाचे शिक्षक वाघमारे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली हा संपूर्ण प्रयोग या विद्यार्थ्यांनी यशस्वी करून दाखवला आहे. सर्वांचं अभिनंदन आहे. खूप छान, खूप छान.